गुड मॉर्निंग सर्वांना, नमस्कार. तर मी कविता. तर चला, एक नवीन रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. तर हे बघा, आणि आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी ना एक नवीन रेसिपी दाखवते तुम्हाला. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे चार पाच, पाच घेतल्या आहे आणि 15-16 लसूण कांडे आहे आणि अगदी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले बरं का. जास्त शेंगदाणे नाही टाकायचे आपल्याला या रेसिपीला. आता हे मी मिक्सरमधून दळून घेते. तर हे बघा, मिक्सरमध्ये मी म्हणजे जास्त बारीक पण नाही दळायचं बरं का, थोडंसं कमीच बारीक दळायचं. असं खूप चिकन नाही दळायची शेंगदाणे, मिरची. आणि आणि त्याच्यामध्ये एक पदार्थ टाकणार आहे आपण. तर मी डाळ भिजवली हरभऱ्याची, चण्याची डाळ म्हणा हरभऱ्याची. तर हे टाकून खूप छान लागते ही रेसिपी. आणि ना हे बघा, मी माझ्याकडे ओल्या शेंगा होत्या तर असे थोडेसे शेंगदाणे फोडून घेतले. तुमच्याकडे ओल्या शेंगा नसेल भुईमुगाच्या तर तुम्ही शेंगदाणे डाळीबरोबर थोडे भिजवायला टाकायचे, भिजायला टाकून द्यायचे. आणि आपल्याला काय मेनू करायचा आहे तर बघा, पालक भाजी, हरभऱ्याची डाळ, ओले शेंगदाणे, त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण मस्त असे टाकून, मस्त सगळं टाकून असं मस्त टेस्टी मेनू बनवायचा आहे. आणि हटून करायची बरं काही भाजी. अजून एक जिन्नस टाकायची याच्यामध्ये. तर आता हे आपण वाटून घेतलं ना, हे टाकते मी याच्यामध्ये. तर हे असं हटून घ्यायचं, प्लेन करून घ्यायची भाजी. अशी हटून भाजी करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते. माझी आई करीत होती अशी भाजी. आईचं बघून बघून भाऊजाई पण शिकलेली आहे. आता भाऊजाई पण करते बरं का अशी भाजी. मी किती केली ना माझ्या हातची तरी मला ते तिकडची भाजी जास्त आवडते, माहेरची. आणि आपल्याला आता टाकायचं याच्यामध्ये पोहे खायचं चमचा भरून डाळीचं पीठ, म्हणजे बेसन पीठ. आता ते पण मस्त प्लेन करून घ्यायचं, हटून घ्यायचं सगळं. तर हे बघा, सगळं मी आता हे मिक्स करून झालं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि पातेल्यामध्ये फोडणी देऊ. ही शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ मी धुवून घेतली बरं का, 3 पाण्याने धुवून वगैरे घेतली आणि मग अर्धा तास भिजत घातली होती. आता याला आपल्याला मस्त अशी लसणाची जिऱ्याची फोडणी द्यायची पातेल्यामध्ये.
त्याच पातेल्यात मी भाजी उकडून घेतली, म्हणजे बॉईल करून घेतली, शिजून घेतली म्हणा, काय असेल ते. आता तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तेल गरम झालं का, एक मिनटं, आता जिरे टाकते मी. मस्त असे जिरे तडतडू द्यायचे. मला जिरे ना भाजीला जास्त आवडतं बरं का टाकायला. तर मोहरी नाही टाकत भाजीला आम्ही, या पालक भाजीला मोहरी टाकतच नाही. मस्त असा लसूण लाल लाल होऊन, म्हणजे असा ब्राऊन होऊन द्यायचा, लाल कलर थोडासा, जास्त जाळायचा पण नाही. आणि आता माझ्याकडे हिंग नाही बरं का, हिंग टाका. आणि तुमच्याकडे जर ओलं खोबरं असलं ना कधी फोडलेलं, तर त्याचे पण छोटे छोटे बारीक असे काप करून टाकायचे भाजीला. आणि अशा लसणाच्या फोडणीने तर भाजी खूपच छान लागते बरं का ही. मस्त असं लसूण गुलाबी होतोय. हटून भाजी, आईची रेसिपी माझ्या ही. माझी आई नाही आहे, पण तिच्या हातची खूप भारी व्हायची भाजी, खूप मस्त. बघा आता झालं आहे. हे बघा, मस्त लसूण असा गुलाबी झाला आहे, टाकून देते मी. अशी कडक फोडणी बसली पाहिजे भाजीला, कडक एकदम. असा आवाज आला पाहिजे फोडणीचा, म्हणजे भाजी पण छान होते. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तसं पाहिजे, जसं पाहिजे तसं पातळ घट्ट करा पाणी. मी ग्लासभर पाणी टाकलं आहे बरं का. तुम्हाला किती टाकायचं तुम्ही टाकू शकता. जास्त मला पातळ पण नाही करायची भाजी. बघा किती छान दिसते. आणि या भाजीला पण आम्ही हळद पण टाकत नाही बरं का. तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता हळद, आम्ही टाकत नाही हळद. मस्त हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, जिरे, मोहरी, लसूण, डाळीचं पीठ. खूप छान ही रेसिपी होती आणि नक्की करून बघा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली भाजी, पालक भाजी. आणि तुमची हरभऱ्याची डाळ शिजलेली नसेल, म्हणजे जास्त थोडी भिजलेली नसेल ना, थोडं किंचित पाणी जास्त टाकायचं, म्हणजे मग ते भाजी आपण थोडा वेळ उकळू देतो ना कमी गॅसवर, तर मग त्याच्यामध्ये ती डाळ शिजून जाते. त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे. आता उकळून उकळून थोडीशी ती मस्त अशी घट्टच होणार आहे. डाळ पण शिजून जाईल त्याच्यामध्ये. तर हे बघा मैत्रिणींनो, कशी मस्त अशी भाजी उकळू राहिली. आणि आता ही डाळ पण, डाळीचासुद्धा कलर बदलला आहे. थोडीशी डाळ म्हणजे भिजलेली असते, पण थोडी शिजलेली पण पाहिजे, नको पोट वगैरे दुखायला. थोडी अजून शिजू द्यायची आपल्याला भाजी. तर हे बघा, झाली आहे भाजी. तर भाजीतली डाळ पण शिजली आहे, तुम्हाला दाखवते.
डाळ पण शिजली, मस्त अशी भाजी झाली. आणि बघा, मी अशा चपात्या लाटून घेतल्या आहे, कारण माझा पाय खूप दुखतोय, पायाला खूप त्रास होतोय. तर उभं राहून मला पोळ्या पण करता येत नाही, चपात्या येत नाही. आता लाटून घेतल्या मी, पटपट भाजून घेते. काय करणार, खूप माझा पाय दुखतोय. शिरावर शिर चढली का काय लचकला काही कळतच नाही, काय झालं काय माहिती पायाला. दवाखान्यात पण जाऊन आले, आत्ता पण जायचं आहे, हाडांच्या दवाखान्यात जायचं आहे आता. तर नक्की सर्वांनी भाजी करा आणि खाऊन बघा. पालक भाजी तर खूप पौष्टिक आहे आपल्याला. याचं सूप पण पिलं तर आपल्या व्हिटॅमिन खूप आहे पालक भाजीमध्ये. आणि मस्त अशी माझ्यासारखीच करा. शेंगदाणे ओले, खोबरं, खोबरं असेल तुमच्याकडं तर खोबरं पण टाका नारळाचं ओलं, लसूण, जिरे, डाळीचं पीठ, मस्त असे थोडेसे आपले सुके शेंगदाणे भाजलेले, जिरे, मोहरी नाही सॉरी, जिरे टाकायचे, हिंग. खूप खूप छान लागते भाजी, टेस्टी. अरे सॉरी सॉरी, मीठ टाकायचं राहिले. तरी मी म्हटलं काहीतरी विसरल्यासारखं झालं बरं का माझ्याकडनं, का भाजीत मीठ टाकायचं राहिलं. चवीपुरतं मीठ. आपण सर्व टाकलं भाजीत आणि आपण जर मीठ नाही टाकलं तर काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळं आपण म्हणता ना, ज्याचं मीठ खावा त्याच्याशी नीट राहावा, असं आहे. त्याच्यावर काही संकट आलं, ज्याचं मीठ खाल्लं त्याला आपण मदतसुद्धा केली पाहिजे, कारण आपण त्याचं मीठ खाल्लेलं असतं. मीठच विसरले होते बरं का मी मैत्रिणींनो. होतं कधी कधी असं माणसाकडनं. तर या सर्वांनी मस्त अशी पालक भाजी खायला, हरभऱ्याची डाळ टाकून केलेली भाजी. चपात्या भाजून घेते मी आता. काय करणार, माझा पायच खूप दुखतोय. दीदी तरी काय काय काम करल एकटी, खूप काम आहे घरामध्ये राहतं दिवसभर. आणि माणसाला कोणतंच दुखणं चांगलं नाही बरं का. एवढं मी आडून बसले त्या शिरीनं, मला अक्षरशः उभं राहत नाही, झोप येई नाही रात्रभर, इतकं माझा पाय दुखतोय. मस्त अशी पोळी चपाती टम फुगली, खूप छान. बघा, मी खुर्चीवर बसून पोळ्या भाजू राहिले. मग काय करणार आता, मला उभंच राहता येत नाही. खुर्चीवर बसले आणि पोळ्या भाजते.
झाले आता तीनच पोळ्या राहिल्या आहे गरम शेकवायच्या. आणि किती मस्त पोळ्या येते बघा, अशा मऊ मऊ. घरचे गहू आहे आमचे. खूप अशा अशा वाटतं लगेच मस्त खाऊन घ्यावं पोळी. आता तीनच राहिले आहे शेकवायच्या. चला, झालं आहे चपात्या पण. या सर्वांनी मस्त चपाती आणि पालक भाजी खायला. बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, खूप छान लागते. बघा आता कसा घट्टपणा पण आला आहे आणि छान आहे. चला, आवडली रेसिपी तर नक्की करून बघा, खाऊन बघा, कमेंट करा. बाय.